हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
एक विशेष पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आदरणीय आमचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख नेतृत्वात हा पक्षप्रवेश संपन्न होतोय. सन्माननीय श्री माणिकराव सोनवलकर जिल्हा परिषद साताराचे अध्यक्ष राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत आणि ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करतायत. सन्माननीय माणिकराव सोनवलकर साहेब हे शिक्षक असून सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरजी आमचे नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या नेतृत्वात हा प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय.
नमस्कार. मी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. प्रवेश करत असताना माझे नेते आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, चित्राताई वाघ, इतर सर्व सन्माननीय उपस्थित या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी आज प्रवेश केलेला आहे. गेले तीस पस्तीस वर्ष मी राजेगट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं. हे काम करत असताना पार्टी, पक्ष, नेता यांना वाढवण्यासाठी जी जी मला संधी मिळाली त्या संधीच्या माध्यमातून प्रामाणिक निष्ठेने काम केलं. पार्टीच्या पक्षाच्या माध्यमातून मला अनेक पदावरती काम करण्याची संधी मिळाली. तीस पस्तीस वर्षानंतर मी भारतीय जनता पार्टीचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी जो मला विश्वास दिला, बळ दिलं, ताकद दिली, त्या विश्वासावरती किंवा त्यांनी दिलेल्या शब्दावरती मी विश्वास ठेवून मी माणिकराव सोनवलकर म्हणून नाही तर संपूर्ण समाजाच्या, माझ्या परिसराच्या, तालुक्याच्या हितासाठी एक धाडसाचा निर्णय घेतलेला आहे. आणि हा धाडसाचा निर्णय आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या माध्यमातून निश्चितपणे आत्तापर्यंत जे काम केलं त्यापेक्षाही चांगल्या प्रकारचं काम करेल. आणि फडणवीस साहेबांसारखा नेता हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य करणारा नेता आजपर्यंत मी पाहिला नाही. त्यांचं नेतृत्व, त्यांचं विचार, त्यांच्या ज्या दोन माझ्या भेटी झाल्या त्या भेटीमध्ये झालेली चर्चा, या चर्चेने माझा एक ठाम विश्वास झालेला आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देणारा, बळ देणारा एवढा उभ्या महाराष्ट्रात नेता कुठं पाहायला मिळणार नाही. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम करेल. धन्यवाद.
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.